आदरणीय गुरुजन आणि मित्रमैत्रिणींनो, आपण पुस्तक वाचली तरच आपण शिकतो. मी एक स्वप्न पाहिलं हे पुस्तक डॉक्टर राजेंद्र भारुड I S यांनी लिहिलेलं आहे. डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्या आईच्या पोटात असताना त्यांचे वडील देवाघरी गेले. निरक्षर असलेल्या आई आणि मावशीने त्यांचा सांभाळ केला, त्यांच्यासाठी खूप कष्ट केले. भारुड सर इयत्ता चौथीत असताना त्यांचा अभ्यास करायचा होता आणि त्यांची परीक्षा इतक्या जवळ आली होती, खूप जवळ आली होती. तेव्हा त्यांच्या घरी दारू पिण्यासाठी लोक येत असायचे. भारुड सर त्यांच्या आईला कामात मदत करायचे आणि भारुड सर ही आईला कामात मदत केल्यानंतर अभ्यास करायचे. त्यांना असंच एके दिवशी एक व्यक्ती येतो आणि त्यांना काम सांगतो की जा दुकानातून सिगारेट आण. मग भारुड सरांना अभ्यास करायचा असतो, त्यासाठी ते त्या व्यक्तीला नकार देतात. तो व्यक्ती त्यांच्यावर चिडून बोलतो की तू मोठा डॉक्टर कलेक्टर होणार आहे का, असं बोलून भारुड सरांना हिनवलं. त्यानंतर भारुड सरांची आई ते ऐकते आणि त्या व्यक्तीला बोलते की होय, मना बी पोरे एक दिन डॉक्टर कलेक्टर होईल. हे त्यांच्या भिल्ल भाषेत बोल बोललेलं आहे, मी तुम्हाला मराठीत सांगतो. त्यांच्या आईने असं बोललं की माझा मुलगा एक दिवस नक्कीच डॉक्टर कलेक्टर होईल. भारुड सर निश्चय करतात की मी डॉक्टर कलेक्टर होईनच. आणि भारुड सर त्याच्यासाठी त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी खूप अभ्यास करतात, रात्रंदिवस अभ्यास करतात आणि पाचवी नवोदयची परीक्षा पास होतात आणि त्यांचं नवोदयला सिलेक्शन होतं. ते नवोदयला खूप अभ्यास करतात. दहावीत नव्वद टक्के तर बारावीला पंच्याण्णव टक्के मिळवतात. त्यानंतर ते खूप अभ्यास करतात. त्यांना एम बी बी एस व्हायचं होतं, म्हणजे डॉक्टर व्हायचं होतं, त्यासाठी ते अभ्यास करायला लागतात. त्यांनी पुढं त्यांचं मुंबईला एम बी बी एस साठी सिलेक्शन होतं. तिथे त्यांना M B B S doctor म्हणून ते झाले आणि त्यासोबतच त्यांना बेस्ट स्टुडंटचा अवॉर्ड देखील मिळाला. भारुड सरांना वाटलं भारुड सरांना वाटलं आपण ज्या परिस्थितीत जन्मलो त्या परिस्थितीतल्या समाजातील लोक अजूनही गरीबच आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. यासाठी भारुड सरांनी अभ्यास यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी तयारी सुरू केली. त्यांनी प्रिलिम, मेन, इंटरव्ह्यू या परीक्षेचा अभ्यास केला आणि त्यांना यश मिळालं. ते I S झाले. त्यानंतर त्यांचा हा जीवन प्रवास या पुस्तकात लिहिलेला आहे.
हे पुस्तक मी वाचलेलं आहे, हे तुम्ही सुद्धा वाचा. आपले सर दीदी आपल्या सोबत आहेतच, ते आपल्याला मार्गदर्शन नेहमी करत असतात. सर दीदी, तुम्ही आम तुम्ही सगळे आम्हाला मार्गदर्शन करतात, याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझं ऐकलं याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
हे बघा, याने हे पुस्तक पूर्ण वाचलेलं आहे. त्याने पूर्ण पुस्तक सांगितलं असतं तर मजा आली असती का? नाही. मग एमबीबीएस झाल्यानंतर झाले नाही ते, मग काय कारण होतं, मग ते कलेक्टरच का झाले, मग त्याच्या किती परीक्षा असतात, त्याच्यासाठी काय काय करावं लागतं, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, आपल्याला वाचता येतं की नाही सगळ्यांना? वाचलेलं कळतं की नाही? मग त्याचं पुस्तक आहे मी एक स्वप्न पाहिलं, आणि त्याचे लेखक कोण आहे? डॉक्टर राजेंद्र भारुड. बघा त्यांची आई किती छान दिसते. आहे शिकलेली त्यांची आई? नाही. जिल्हा परिषदला शाळेतला जाणारा हा एक छोटासा मुलगा, पण आपल्या आईला न्याय मिळवून द्यावा, आपण पण काहीतरी करावं या प्रेरणेने मोठा झालेला हा एक मोठा माणूस. काय नाव आहे पुस्तकाचं? वाचाल मग नक्की? Okay, thank you.